हुताशनी पौर्णिमेची रात्र राजगडावर थाळ्याएवढा अंग फुलता चंद्र घेऊन उभी राहिली. होळीच्या मानकऱ्यांनी काननखोरीत फिरून ऐनाचे चखोट उंच झाड तोडून ते गडावर आणले. त्याची होळी आंब्याच्या डहाळ्यांनी सजवून ती होळी चौकात उभी केली. घरट्या घरट्यांत पोळीवर ताव मारलेले मावळे पगड्यांवर चांदणे घेत होळी चौकात जमाव करू लागले. पुनवेच्या फुलत्या चांदण्यात हलग्यांची कातडी तडतडत फुलू लागली. चौकात जळऊ लाकडांचा भला थोरला हुडवा रचला होता. खासे राजे चौकात येऊन त्या हुडव्याला जळत चूड लावून होळी पेटती करणार होते. राजे खासा पेहराव करून फर्जंद शंभूसह जिजाऊंच्या महालात आले. जिजाऊंची पायधूळ घेऊन राजे बालेकिल्ल्यावरच्या होळी चौकाकडे चालले. त्यांच्या ताफेने बाळाजी आणि चिमणाजी नऱ्हेकर, मोरोपंत, नेताजी, फिरंगोजी, येसाजी, कादरजी जेधे, सिदोजी थोपटे अशी मंडळी चालली. शंभूबाळांचा हात राजांनी आपल्या हातात धरला होता. तांबूल विड्याच्या पानावर पाठभर चुन्याची शिकल चढावी तसे गडमाथ्यावर दाट चांदणे पसरले होते. त्या चंदेरी पायघडीवरून सोन्याच्या दोन घडीव मूर्ती चालाव्यात तसे राजे आणि शंभू चालले होते. सरंजामासह राजे होळी चौकात आले. हलग्यांची थलकती धडधड खामोश झाली. मावळ्यांचा चंदेरी गलका थांबला. राजांनी हातात पेटता चुडा घेऊन क्षणभर नजरे हातचा चूड राजांनी होळीच्या रचलेल्या लाकडी हुडव्याला भिडवला. मावळ्यांनी हरहर महादेवच्या किलकाऱ्यांनी होळीच होळी उभी केली. हुडवा पेटता झाला. तोंडाच्या हलग्यावर, पालथ्या मनगटावर टिपऱ्या पडून चढ्या आवाजात घुमल्या. खाशांसाठी उभारलेल्या चौथऱ्यावर बैठकीवर राजे शंभूसह विसावले. होळीच्या तांबड्या पिवळ्या प्रकाशात माथ्यावर ढळणाऱ्या चांदण्यांच्या अस्मानी चवरीमुळे ती दोन रूपे इंद्ररूपी दरबारातील मानकऱ्यांची दिसत होती. पेटत्या हुडव्यात नारळाची मानकरी फळे फेकली गेली. पुरते जळण्यापूर्वी ते नारळ होळीच्या रसरसत्या निखाऱ्यातून आल्हाद बाहेर काढण्यासाठी धाडसी जवान मावळ्यांनी होळीभोवती रिंगण धरले. एकेकटा मावळा थेट धगीजवळ जात बेधडक फुलल्या निखाऱ्यात हात घालू लागला. नारळ काही हाताशी येत नव्हता. घातल्या हातावरचे राकट केस मात्र राख होऊन धगीत मिसळत होते. होळी कुणाला जवळ घ्यायला तयार नव्हती. लाकडाच्या गाठी पेटता पेटता फाटकन ठणकत मध्येच फुटत होत्या. होळी व मावळे इरेसरीला पडले होते. होळी आपल्या उदरातील दान घ्यायला तयार नव्हती. मावळे तिच्या निखाऱ्याच्या आगपेटल्या गोठाला खणती लावून ते बाहेर काढण्यासाठी हट्टाला पेटले होते. झेपावलेल्या एका सर्जा मावळ्याच्या हाताला निखाऱ्यातला नारळ एकदाच लागला. नरड्याची घाटी फुलवून जय भवानी गर्जत त्याने होळीच्या उसळत्या आगज्वालेएवढी बेभान उंच उसळी घेतली. पाय भुईवर टेकताच हातातला नारळ दणकन भुईवर आपटत त्याने त्याच्या ठिकऱ्याच ठिकऱ्या उडवल्या. त्याचा तळवा नारळाच्या तापल्या करवंटीने पोळून निघाला होता. पण उरात पेटते काळीज असणारे पोळत्या तळव्याचा हिसाब धरीत नसतात. वा रे वाघा, भले रे माझ्या बहाद्दरा, म्हणत भोवतीच्या मावळ्यांनी त्याला उचलून थेट खांद्यावरच घेतले. इतर होळकरांनी चौफेर उधळलेला चटका देणाऱ्या खोबरगडांचा पसात झोंबी खेळून हा हा म्हणत मट्टही केली. सिदोजीरावांनी त्या मावळ्याला राजांच्या सामने अभिमानाने पेश केले. बैठकीवरून उठून राजांनी त्याचे खांदे थोपटले. त्याच्या हातात होळीच्या मानाचे सोनकडे भरले. सोन्याच्या हातांनी सोन्याचे कडे भर चौकात धरून घेताना त्या मावळ्याला जीवाचे सोने झाल्यासारखे वाटले. हुताशनीचा चंद्र पेटती होळी बघत चढतीला लागला. राजे सुख होण्यासाठी होळी चौकातून शंभूसह आपल्या महालाकडे परतू लागले. जाम्यावर कंठ्यांचा लाल गोंडा रोळणाऱ्या त्यांच्या जिम्मेवार पाठीवर पांढरथोट चांदणे पसरले होते. मात्र राजांच्या मनात विचारांचा होडवा पेटला होता. ते मनसुबा बांधत होते. गनिमाची होळी पेटवून त्याच्या गोटाच्या आगभरल्या निखाऱ्यातून यशाचा नारळ अल्लाद बाहेर काढायचा असेल तर तर आता रिंगणात उतरलेच पाहिजे. जळत्या निखाऱ्यात हात घातलाच पाहिजे. त्यांचा हात धरून चालता चालताच शंभूराजांनी त्यांना विचारले, आबा, तुम्ही काढाल होळीच्या जळत्या होडव्यातला नारळ? राजे हसले. टोप डोलवीत राजां स्वतःशीच बोलल्यासारखे पुटपुटले, कोशिश करू. रामनवमी आली. पहाटस्नान केलेले बाळराजे धाराऊसह जिजाबाईंच्या पायदर्शन करून राणीवशातील साऱ्या आऊसाहेबांना मुजरा करायला चालले. धाराऊसोबत ते सोयराबाईंच्या महाली आले. पुढे होऊन चटकन वाकून बाळराजांनी सोयराबाईंच्या पायांना उजव्या हाताची बोटे लावून ती पुन्हा आपल्या कपाळाला भिडवली. त्यांना खांदे करून वर उठवीत सोयराबाई धाराऊकडे बघत म्हणाल्या, केवढी अदब! खरंच बाळराजांचं नाव रामराजे ठेवायला पाहिजे होतं. मंचकावर बसवून सोयराबाईंच्या हातून केशर दुधाचा पेला घेताना बाळराजांना जाणवून गेला तो सोयराबाईंचा सतेज केतकी वर्ण. ते मनोमन आपल्या महासाहेबांची सईबाईंची मुद्रा उभी करू लागले. पण ती नीटपणे त्यांना काही उभी करता येईना. फक्त एक धूसर सावळेपणा नजरेसमोर येत होते. खरोखर कशा दिसत होत्या आमच्या महासाहेब, असा विचार करीत त्यांनी दुधाचा पेला आपल्या रक्तसतेज ओठांना लावला. त्यांना दूध पिताना पाहून धाराऊंच्या मनी येऊ लागले, रामराजं नाव नाही तेच बेस आहे. नाव नसता एवढं वनवास मग असल्यावर किती? दूध पिऊन पेला चौरंगावर ठेवत येतो आम्ही, म्हणत महालाबाहेर पडणाऱ्या पाठमोऱ्या शंभूबाळांना बघताना सोयराबाईंच्या राजमनाला जाणवून गेले की आमच्या पदरी नाहीत तुमच्यासारखे बाळराजे, नाहीतर आम्ही नक्कीच त्यांचं नाव रामराजे ठेवलं असतं.
सोयराबाईंच्या महालातून शंभूराजे धाराऊसह पुतळाबाईंच्या महाली आले. पुतळाबाई देव्हाऱ्यातील राममूर्तीवर फुले चढवून डोळे मिटून हलग्यावर पाटावर बसल्या होत्या. त्यांचे निवांतपण भंग होऊ नये म्हणून बाळराजे त्यांच्याकडे एकजोड बघत तसेच उभे राहिले. थोड्या वेळाने पुतळाबाईंनी डोळे उघडले. दोन्ही हात जोडून ते कपाळाला भिडविताना त्या काहीतरी पुटपुटल्या. पुढे होत पुतळाबाईंच्या सोनपुतळा पायांना हात लावावेत म्हणून बाळराजे म्हणाले, आम्ही पायधूळ घेतो आहोत माँसाहेब. उठा. लगबगीने पाटावरून उठत पुतळाबाईंनी त्यांना हात लावण्यापूर्वीच बाळराजांना वर उचलले. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून बरोबर चालत नेऊन त्यांना मंचकावर बसविले. देव्हाऱ्यासमोरच्या सुंठ साखरेचा प्रसाद आणि एक फूल उचलून त्या बाळराजांच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, घ्या देवजन्माचा प्रसाद. शंभूबाळांनी डाव्या तळहातावरचा उजवा हात घेऊन प्रसाद फूल घेतले. दोन्ही हात तसेच वर चढवीत प्रसादावरचे फूल आपल्या कपाळावरच्या शिवगंधावर टेकविले. फूल डाव्या हाती घेऊन सुंठसाखर ओठांवर केली. थोडा वेळ मंचकावर बसून महालभर नजर फिरवताना बाळराजांना वाटले की या महाली आले की देवाच्या राऊळात आल्यासारखं वाटतं. येऊ आम्ही आऊसाहेब, म्हणत बाळराजे मंचकावरून फरसबंदीवर उतरले. या, हसत पुतळाबाई म्हणाल्या. डाव्या मुठीत देवफूल घेऊन धाराऊसह महालाबाहेर पडणाऱ्या पाठमोऱ्या बाळराजांना बघताना पुतळाबाईंच्या वत्सल मनाला जाणवून गेलं की बाळराजे तुम्ही समोर असलात व नजरेआड असलात तरी हुबेहूब स्वारींची याद देता. आम्हास आपलेच वाटता. चिमणाजी आणि बाळाजी नरेकर राजगड चढत होते. त्यांच्यापासून सर्जेराव चेदे, नेताजी, मोरोपंत, तानाजी यांनी घेर धरलेली राजांची पालखी गड चढून येत होती. पाली दरवाजाची गडची नौबत दुडदुडली. जिजाबाई बाळराजांना घेऊन बालेकिल्ल्याच्या दरवाजापर्यंत राजांना सामोरे जाण्यासाठी आपल्या रामनवमी होऊन 5 दिवस झाले होते. कोणाच्या ध्यानीमनीही नसेल असा अजब हिमतीचा हुन्नर लढवून राजांनी शास्तखानाचा कोलदांडा एका झटक्यात पुण्याच्या तळावर उडवून काढला होता. कोंढाणा सोडून राजे कात्रजच्या रानात गेले. त्यांनी पुण्याच्या भोवतीला नेताजी व मावळतीला मोरोपंत यांच्या घोडदळाच्या फौज फळ्या पेरल्या. चकोट निवडक असे कुल 100-150 पटेकरी संगती घेतले. वेश पालटून खासे राजे त्यांच्या धारकरी एका लग्नाच्या वऱ्हाडाबरोबर रणहलग्यांच्या तालावर लेझीम खेळत पुण्याच्या शास्तखान्याच्या ऐन गोटात घुसले. लाल महालाचा कानाकोपरा माहीत असलेल्या राजांचे बालपणीचे खेळगडी चिमणाजी व बाळाजी बरोबर होते. रमजानच्या उपवासाने शास्तखान आणि त्याचे खिदमतगार रात्री निसूर होणार हे राजांनी केव्हाच हेरून ठेवले होते. मध्यरात्री एका खिडकीचे कुसव उकलून राजे चिमणाजी आणि बाळाजी यांचे संगती पाठीवर नंगी हत्यारे पेलत्या मावळ्यांच्या फळ्या घेऊन लाल महालात घुसले.
कापाकापीला तोंड फुटले. बेभान झालेले राजे दालनामागून मागे टाकीत शास्तखानाने ख्वाबगाह म्हणून निवडलेल्या दालनात घुसले आणि टप्प्यात असलेला शास्तखान एका वारातच जीवे घ्यावा म्हणून राजांनी डोळे विस्फारून हत्यार उचलून टाकोटाक वार केला. पण खानाने जीवाच्या आकांताने तेवढ्यात खिडकीतून छलांग घेतली. राजांनी केलेला वार खिडकीचा महिरप पकडलेल्या खानाच्या हातावर सपकन उतरला. त्याच्या तीन बोटांच्या बिन्नीच्या पेरांचे करंडे करून हत्याराचे पाते लाकडी महिरपीत रुतले. महिरप लाल करीत खानाच्या बोटांची पेरं फरसबंदीवर उतरली. या अल्ला! म्हणून भयानक किंचाळत ठिबकता हात झटकीत खान भिंतीच्या कडेकडेने वाकून पसार झाला. खानाचा बच्चा अब्दुल फतेह या छाप्यात जीवे मारला गेला. जनानखान्यातील कैक रंगील्या बाहुल्या अंधारामुळे मावळ्यांनी गफलतीने कापून काढल्या. काही मावळे धारकरीही कामी आले. या धुळवडीची खबर भोवतीच्या गोटाला आता लागते आहे हे हेरून राजांनी साऱ्यांना परतीचा इशारा केला. गनीम भाग गया, शैतान की नस्ल, पीछा करो, दीन दीन असे म्हणत राजांसह मावळे धारकरी राजमहालाच्या पिछाडीने बाहेर पडले. कोंढाण्याच्या रोखाने बेभान दौडू लागले. पाठलागावर पडलेल्या गनिमांच्या घोडदळाला हूल देण्यासाठी काही बैलांच्या शिंगांना पलोते बांधून ते बैल राजांनी कात्रज घाटाच्या रोखाने पिटाळायला लावले आणि राजे आडवाटेने कोंढाण्यावर सलामत पोचले.